ulhasnagar मध्ये वंचित बहुजन आघाडीचे शहर संघटक प्रकाश शिरसाट यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. या वाढदिवसानिमित्त सामाजिक बांधिलकी जपत तसेच समाजाला काहीतरी देणं लागतं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून गरीब गरजू मुलांना ठिकठिकाणी वह्यांचे वाटप केले. तसेच पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून केक देखील कापण्यात आला. वाढदिवसाला वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष शेषराव वाघमारे, प्रवक्ता सुरेश सोनवणे, महेंद्र अहिरे यांसह महिला वाढदिवसाला सहभागी झाल्या होत्या.
सर्वप्रथम मी सर्व महापुरुषांना त्रिवार वंदन करतो आणि मला वाटते माझा आता हा चौथा वाढदिवस आहे समतानगरला आणि नेहमीसाठी समतानगर हा माझ्यासाठी म्हणजे माझं घरचं कुटुंब आहे आणि मी कुटुंबाप्रमाणे याच्यासोबत वागतो. आणि वंचित बहुजन आघाडीचे आमचे अध्यक्ष साहेब, प्रवक्ता साहेब, आमचे आपल्या सुरेंद्र गायकवाड आणि सगळ्याचे महिला मंडळ, गवई मॅडम अध्यक्ष आणि हे सगळे इथले जे लेडीज आहेत, हे म्हणजे माझा जो नेहमी माझा वाढदिवसाची जी सुरुवात माझी झाली हे समतानगरपासूनच झाली. मी म्हणजे वंचितमध्ये काम करतो तसं आणि हा वाढदिवस माझा म्हणजे दरवर्षांनी एवढा चांगला होतो की मला त्याची एवढी खुशी आहे आणि याच पद्धतीनं वाढदिवस चांगला आम्ही करतो आणि दरवर्षी आम्ही काही ना काही करतो. आणि मला शुभेच्छा दिल्या त्यांचे मी सगळ्याच्या मनापासून आभार मानतो आणि माझ्यावर असंच प्रेम करत राहा आणि मी तुमच्या 24 घंटे सोबत आहो. जय भीम, जय शिवराया, जय संविधान.
खरोखरच आज एक अत्यंत आनंदाचा दिवस आहे आणि आमचे उल्हासनगर शहराचे डॅशिंग संघटक देवानंद प्रकाशजी शिरसाट साहेब यांचा उल्हासनगर शहर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही सकाळपासून विविध कार्यक्रमाच्या द्वारे त्यांचा वाढदिवस साजरा करीत आहोत. सकाळी 1 वाजता शांतीभवन या वसतिगृहामध्ये देखील आम्ही मुलांना फळांचा वाटप केलं. नंतर 3 वाजता विकास मतिमंद मुलांच्या विद्यालयामध्ये देखील आम्ही त्या ठिकाणी वह्याचा कार्यक्रम घेतला, तिथं वह्या वाटप केलं. आणि आज संध्याकाळी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आणि स्थानिक महिलांच्या वतीने या ठिकाणी केक कापून व स्थानिक मुलांना वह्या वाटून या ठिकाणी कार्यक्रम घेतलेला आहे आणि यांचा वाढदिवस साजरा केलेला आहे.